बेल्लेगावचे ग्रामनेते स्वर्गीय रामुदादा बोरचटे यांचा दशक्रियाविधी आज संपन्न झाला. त्या दशक्रियाविधीच्या निमित्तानं साईकृपा पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन सावकारशेठ पिंगट यांनी 200 झाडांचं वाटप केलं. त्यामध्ये 125 झाडे ही आवळ्याची तर 75 झाडे चिंचेची होती. त्यांचं म्हणणं असं आहे की या झाडांना जर आपण लावलं आणि जगवलं तर पुढच्या वर्षी स्वर्गीय रामुदादा बोरचटे यांच्या वर्षश्राद्धाच्या दिवशी त्या नागरिकाचा सत्कार करण्यात येईल. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
दान हे जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पावो, जो जे वांचेल तो ते लाभो प्राणी जात. वर्षत सखळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतो भूता. चला कल्पतरुचे आरव, चेतनाय चिंतामणी जे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे ते लोकी, भजिजो आदि पुरखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेष लोकिये, दृष्टादृष्ट विजये होवावे जे. एत म्हणे श्री विश्वेश्वरावो, आहोईल दान पसावो, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला, वरे ज्ञान देवो सुखिया झाला. येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. हरिओम शांती शांती शांती.